आसामचा सुप्रसिद्ध गायक झुबीन गर्ग याच्या अनपेक्षित मृत्यूनं संपूर्ण संगीत विश्वात धक्का बसलाय. सिंगापूरमध्ये एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्कुबा डायव्हिंग करतेवेळी त्रास झाला आणि झुबीनची तब्येत बिघडली. हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत वेळ निघून गेली होती, असं त्याच्या मॅनेजरने सर्वांना सांगितलं. जे मॅनेजरने सांगितलं त्यावर सर्वांनीच सुरुवातीला विश्वास ठेवला, पण काही जणांनी झुबीनचा मृतदेह बघून शंका व्यक्त केली आणि मृत्यूच्या सखोल चौकशीची मागणी केली. तपास सुरू झाला. झुबीन ज्या यॉट पार्टीत सहभागी झाला होता त्या पार्टीत सहभागी झालेल्या इतर सदस्यांची चौकशी सुरू झाली. तपास पथकाने झुबीनच्या चुलत भावाला पोलीस अधिकारी असलेल्या संदीपन गर्गला अटक केली. यामुळे झुबीनचा मृत्यू हा अपघात नसून घातपात असल्याची चर्चा सुरू झाली. आसामचा सुमधुर आवाज अशी झुबीनची ओळख होती. त्याच्या सारख्या लोकप्रिय व्यक्तीचा मृत्यू संशयास्पदरित्या झाल्यामुळं अनेकांनी दुःख व्यक्त केलं होतं. झुबीनच्या मृत्यूचं सत्य कळावं अशी मागणी जोर धरू लागली होती. या प्रश्नाचं अचूक उत्तर सापडणार का, तपास निष्कर्षापर्यंत पोहोचणार का, हे सांगणं आज तरी कठीण आहे.